दुसरी बातमी आहे नाशिक जिल्ह्यातून. नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यामधील शहा गावातील बंधारा हा दारुड्यांचा अड्डा बनलाय. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्यांचा खच हा पडलेला असतो. त्यामुळे या परिसरातून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. काटेरी बाभळीमुळे बंधाऱ्यावरून जाणारा पूर्ण रस्ता हा बंद झालेला आहे. त्यामुळे ग्रामस्थांना या रस्त्यावरून प्रवास करताना आधीच त्रास होत आहे. त्यातच हा परिसर तळीरामांचा अड्डा बनल्यामुळे या परिसरात विशेषतः महिलांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. रस्त्यावर उघड्यावर दारू पिण्याला कायद्यानं बंदी घातली असताना शहा गावामध्ये मात्र सर्रास रस्त्यामध्ये बसून इथले तळीराम हे दारू पितायत. यावर आता पोलीस प्रशासनानं या समस्येकडे लक्ष देऊन परिसरामध्ये गस्त वाढवावी आणि कुणी तळीराम या परिसरामध्ये दारू पिताना दिसल्यास त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी इथल्या नागरिकांनी विशेषतः महिलांनी केली आहे.